महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या.
महाराष्ट्रातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका, विद्यार्थ्यांना नम्रतेचे आवाहन. पूज्य भिक्खू सारीपुत्त सेनापती थेरो यांच्या पुढाकारातून सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांमध्ये धम्माविषयीचे सखोल ज्ञान वाढले पाहिजे, हा त्यांचा हेतू आहे. अखिल भारतीय भिक्खू संघ महाराष्ट्र राज्य नवजीवन परिवर्तन द्वारा नांदेड यवतमाळ आयोजित भंतेजींनी ऑनलाईन परीक्षा 2025चे आयोजन केले आहे. यामध्ये विषय आहे हिमालयाची सावली रमाई. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय बक्षीस 2500 रुपये, तृतीय बक्षीस 2000 रुपये, चौथे बक्षीस 1500 रुपये आणि पाचवे बक्षीस 1000 रुपये. परीक्षा दिनांक 27 मे 2025 रोजी संपन्न होईल. परीक्षेची वेळ रात्री 9 ते 10 असून एकूण 75 गुणांची ही परीक्षा असेल. या परीक्षेमध्ये वय वर्ष 10 ते 70 वर्षापर्यंत कोणीही स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवू शकतो, कारण ही परीक्षा पूर्णपणे पारदर्शक अर्थात ऑनलाईन पद्धतीने असेल. या परीक्षेचे बक्षीस वितरण 10 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होईल, असे आवाहन भिक्खू सारीपुत्त थेरो यांनी केले आहे. यामध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवेश फी फक्त 100 रुपये असेल. ज्यांना कुणाला हिमालयाची सावली रमाई हे पुस्तक हवे असल्यास पुस्तकाची मूळ किंमत 150 रुपये असेल. तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना भंतेजीने आवाहन केले आहे की या परीक्षेमध्ये आपण सहभाग नोंदवून धम्माचं ज्ञान अर्थात सखोल माहिती मिळवावी.
पांढऱ्या रंगाचे वारू, त्या रथाला झुपले सरू. पांढऱ्या रंगाचे वारू, त्या रथाला झुपले सरू. रमा दिसते गुलाबी साडीत, रमा दिसते गुलाबी साडीत. बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत. बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत.